गेल्या आठवड्यातच इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव मोर परिसरात 6 वर्षाची कविता आनंदा मधे ही बिबट्याच्या भक्षकस्थानी सापडली होती. या घटनेनंतर वन विभागातर्फे लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात 4 दिवसांपूर्वी बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं होतं. दरम्यान 4च दिवसांमध्ये मंगळवारी पहाटे पुन्हा दुसऱ्या बिबट्या जेरबंद झालाय. या जंगल परिसरात 4 पिंजरे आणि ट्रॅप कॅमेरे लावले होते. गेल्या आठवड्यामध्ये पहाटेच्या सुमारास एक नरजातीचा बिबट्या जेरबंद करण्यात आला होता. मंगळवारी पुन्हा एकदा बिबट्या जेरबंद करण्यात आला. पकडण्यात आलेला बिबट्या हा ज्या ठिकाणी चिमुरडीवर हल्ला केला होता त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात अडकलाय. गेल्या आठवड्यात जेरबंद झालेल्या बिबट्यापेक्षा आजचा बिबट्या त्याच वयाचा साधारणपणे 4 ते 4.5 वर्षाचा असल्याचं वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. वनविभागातर्फे वनपरिक्षेत्र अधिकारी रमेश ढोमसे, वनपरिमंडळ अधिकारी ET भले, वनरक्षक SK Bodke, FJ Sayyad, RT Pathak, MJ Padvi, BS Khade उपस्थित होते. तालुक्यातील बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून पूर्व भागामध्ये नागरिकांवर बिबट्याचे हल्ले करण्याचे प्रमाण देखील वाढले. पिंपळगाव मोर परिसरातील भागात दररोज बिबट्याचं दर्शन होत असल्याचं चर्चा गावातून होतच आहे. 2 दिवसांपूर्वी धामणी आणि अडसरे परिसरात सायंकाळच्या वेळेस बिबट्या दिसला होता. परिसरात अजूनही 4 ते 5 बिबटे असल्याच्या छुप्या चर्चाही होत आहेत. अजून काही दिवस पिंजरे ठेवावे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ग्रामस्थांना वारंवार बिबट्याचं दर्शन होत असल्यानं दहशत निर्माण झालेली आहे. शिवाय गावातील शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेताला पाणी देण्यासाठी शेतीकडे जावं लागतं. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.